City News, वसा जनसेवेचा. आदिवासी जमातीचं प्रमाणपत्र देण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी आदिवासी कोळी महादेव जमातीचे गेल्या अठरा दिवसांपासून बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू आहे. मात्र शासन प्रशासनानं या उपोषणाची दखल न घेतल्यानं आज या उपोषणाच्या समर्थनार्थ कोळी जमातीच्या बांधवांकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं आहे. आंदोलनाची दखल न घेतल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला आहे.
पण चुकलं तर काय एवढं विशेष?
माझं नाव निकिता नारायण पवार. आम्ही इथं आज अ, एका हक्कासाठी जमलेलो आहोत आणि आमची एवढीच मागणी आहे की अ, हे आम्ही नवीन काही मागत नाही आहे. आमची ती, अ, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलेलं आहे तेच मागतोय की आम्ही आदिवासी जमातीचे प्रमाणपत्र आम्हाला मिळालेच पाहिजे, म्हणजे मिळालेच पाहिजे. आम्ही काही नवीन मागत नाही आहे. आम्ही शाळा बुडून समजा इथं जमलेलो आहोत आणि आम्हाला तेच हवं आहे. आम्हाला फक्त आमचे आजादी आदिवासी जमातीचे प्रमाणपत्र मिळाले पाहिजे, म्हणजे मिळाले पाहिजे, हीच आमची मागणी आहे बस.
गेले कित्येक वर्ष झाले आम्हाला जातीचं सर्टिफिकेट मिळालं नाही. हे किती वर्ष सहन करायचं आम्ही? हे आम्हाला जातीचा दाखला हवा. आज रोजी माझा नवरा एवढा शिकलेला असल्यावर तरी सुद्धा घरी आहे, बेरोजगार आहे. आम्हाला शेतीचं काम येत नाही, आम्ही शेतीत जातो, शेतीचं काम करतो. एवढं शिक्षण करून काय फायदा आमचा? हे सरकार आमच्यासाठी नाही तर कोणासाठी? आम्ही आमच्या हक्काचं मागत आहोत. आम्ही काही सरकारला आम्हा- आम्ही कोणाच्या बापाचं कोणाचंच मागत नाही. आम्हा आम्हाला आमच्या हक्काचं हवंय. आज माझ्या नवऱ्याचं एवढं शिक्षण होऊन माझा नवरा घरी बसलेला आहे. आमची खूप गरीब परिस्थिती असल्यावर आज सरकारला आम्हाला जातीचं सर्टिफिकेट द्यायलाच हवं, आम्हाला आमचा हक्क द्यायलाच हवा.